जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाते, वसिष्ठापनी ज्ञान योगेश्वराचे, नवे वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. यूट्यूब चॅनलवरून मी Suresh Topkhanewale सर्व आदरणीय श्रोत्यांना नमस्कार, विनम्र अभिवादन. आज शनिवार दिनांक 2 ऑगस्ट, महिन्याचा पहिला आठवडा. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, विड्याची पाने हे फार प्रसिद्ध आहेत. विड्याचे पाने प्राचीन काळापासून विड्यांच्या पानाचा विडा, ज्याला आपण तांबूल म्हणतो, हे खाण्याची परंपरा आहे. राजघराण्यापासून ते साधारण परिवारापर्यंत विडा खाण्याची परंपरा होती. विड्याची पाने असं म्हणतात की उत्तम औषधीयुक्त आहेत आणि मुखाची रुची वाढवणारी आहे, शक्तिवर्धक व पोट साफ ठेवणारी असून पित्तकारक व शरीरशुद्धीसाठी पण आहे. विड्याच्या पानांचे असे महत्त्व तर आहेत, पण यापेक्षा त्याचे धार्मिक महत्त्वही अधिक आहे. आपल्याला माहीतच आहे की विड्याच्या पानाच्या शिवाय कोणत्याही धार्मिक कार्यात पूजेला प्रारंभ होत नाही. पूजेमध्ये विड्याची पानं पाहिजेच, त्याच्याशिवाय पूजा अधुरी असते, पूर्ण होत नाही. विड्याच्या पानावर आपण सुपारीवर एखादा नाणा ठेवतो, नाणी ठेवतो आणि ते देवापुढे ठेवले जाते. ब्राह्मण पूजेमध्ये सुद्धा विड्याच्या पानाचा वापर केला जातो. पण हे सर्व असून त्याचे शास्त्रानुसार महत्त्व पण आहे, ते आपण जाणून घेऊया. असे सांगतात की विड्याच्या पानाच्या टोकावर लक्ष्मीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवाचा वास असतो. विड्याच्या पानाच्या मध्यभागी सरस्वतीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूचा वास असतो आणि विड्याच्या पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. विड्याच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वरचा वास असतो.
विड्याच्या पानाखाली मृत्यूदेवताचा वास असतो, त्यामुळे तांबूल सेवन करताना बुडाचा भाग आधी कापला जातो, काढून टाकला जातो आणि नंतर तो विडा बनवला जातो, सेवन केलं जातो. विड्याच्या पानाच्या देठात अहंकार देवता व दारिद्र्य लक्ष्मी असते, म्हणून विडा बनवताना ते देठ कापून टाकलं का कापावं लागतं. हां, आणि म्हणजे आपला अहंकार आणि दारिद्र्य आपले काढून टाकले जाते. विड्याच्या पानाच्या मध्यभागानंतर मन्मथचा वास असतो. या सर्व देवतांचा विड्यांच्या पानामध्ये वास असल्यामुळे तांबूलला इतके अधिक महत्त्व आहे. पूर्व व उत्तर दिशेला पानाचे टोक ठेवून देवास नैवेद्य दाखवतात. मंगळवारी, शुक्रवारी कोणत्याही कारणास्तव विड्याची पाने घराबाहेर न्यावी नाही, घराबाहेर जाऊ देऊ नयेत. आणि हिरवीगार हस्ताकार असलेली विड्याची पाने जी असतात ते नैवेद्यास ठेवावीत व तांबूल म्हणून खावी. असो मित्रांनो, ज्याप्रमाणे पूजेमध्ये विड्याची पानाचं महत्त्व आहे, त्याप्रमाणे पूजेमध्ये जे पाणी वापरलं जाते ते अनेक कारणामुळे असतं. आपण आचमन करतो. आपण सर्वांना माहीत आहे की संध्या किंवा पूजा सुरू करण्यापूर्वी आचमन केले जाते. हे आचमन 3 वेळा केले जाते. आचमन करताना ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः असे 3 वेळा म्हणून 3 वेळा आचमन करतात आणि चौथ्यांदा गोविंदाय म्हणून असून ते पळीतलं पाणी जे असतं ते तांबणामध्ये टाकलं जातं. अशा प्रकारे म्हटले जाते. म्हणजे आचमन सत्कर्माचा व निष्काम कर्माचा फार महत्त्वाचा भाग आहे असे सांगितले जाते. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा आचमनला फार महत्त्व आहे. चमचा किंवा संध्येची पळी याने थोडे थोडे पाणी पिल्याने पोटातील व्याधीचा नाश होतो. म्हणजे पेल्यातून गटागटा पाणी पिण्यापेक्षा थोडे थोडे पाणी पळीने घेतल्यामुळे फार फायदा असतो असे सिद्ध पण झाले आहे शास्त्रानुसार. आता आचमन कसं करायचं? आचमन करण्यासाठी शास्त्रात सांगितलं आहे की उजव्या हाताची गोकर्ण मुद्रा सांगितली आहे. उजव्या हाताची गोकर्ण मुद्रा करायची म्हणजे यात तर्जनी वाकवून अंगठ्याने दाबावी, तदनंतर मध्यमा, अनामिका आणि करंगळी अशी जोडावी की ती गाईच्या कानाचा आकार व्हावा. म्हणजे यालाच आपण गोकर्ण म्हणतो.
आचमनासाठी ब्रह्मतीर्थाचा वापर केला जातो. हे ब्रह्मतीर्थ कोणतं आहे? हे तीर्थ ब्रह्मतीर्थ या आत्मतीर्थही म्हणतात. आणि तळहाताच्या मनगटाजवळ येईल जो भाग असतो तिथे ब्रह्मतीर्थ असतं. तळहाताच्या मनगटाजवळ हात, आपण जेव्हा गोकर्ण मुद्रा करतो तेव्हा या असा हात होतो आणि त्याच्यामध्ये तो जागा असते ती ब्रह्मतीर्थ असतं. आणि येथे साधकांनी, संध्या करणाऱ्यांनी, पुजाऱ्यांनी आपले ओठ टेकवून त्या तिथे आपलं पाणी प्यावं आणि यालाच आपण आचमन म्हटले आहे. अशा प्रकारे प्रत्येक कर्माच्या सुरुवातीला आचमन केले जाते. मन शुद्धी आणि कर्माला प्रसन्नता मिळते. अशामुळे असे सांगितले आहे की उपवासाच्या दिवशी थोड्या थोड्या वेळाने थोडे थोडे पाणी प्यावे, त्यामुळे जठराग्नी प्रदीप्त होतो. मनुस्मृतीत म्हटले आहे की झोपेतून उठल्यानंतर, भूक लागल्यानंतर, जेवणानंतर, शिंक आल्यास, खोटे बोलल्यानंतर, अध्ययन केल्यानंतर आचमन आवश्यक राहावे. सूक्ष्म निरीक्षणाने सिद्ध झाले आहे की असे पाणी पिल्याने ग्रंथीतून लाळ गळत असते. जेवणानंतर आचमन केल्याने भरपूर लाळ पोटात जाते, ज्यामुळे अन्नपचन होते. आता चरणामृत, या पूजेच्या पाण्यामध्ये चरणामृताचं पण एक महत्त्व आहे. चरणामृतात घेण्याची फार जुनी परंपरा आहे. आपल्याला माहीतच आहे, रामायणामध्ये केवटला रामाचे चरणामृत घ्यायचे होते. त्याने असा हट्ट धरला की जोपर्यंत मला तुमचे चरण धुता येणार नाही, मी चरण अमृत तुमचे चरणामृत घेणार नाही, तोपर्यंत तुम्हाला नावेत बसवणार नाही. इतकं महत्त्व आहे. ईश्वराच्या चरणाचे जल अत्यंत लाभदायी असते असं सांगतात. ते औषधी समान आहे. पाप व्याधी विनाशार्थ विष्णुपादोक औषधम तुलसीदळ संमिश्र जलम सर्ष मात्रकम असं म्हटलेलं आहे. म्हणजे विष्णूच्या चरणांचे अमृतरूपी जल सर्व पापव्याधींचा नाश करणारे औषधाप्रमाणे आहे. त्यात तुळस मिसळून घ्यावी व ते पाणी एवढे परिणामकारक असते की त्यात मोहरीचा दाणा ही बुडावा. तुळशीगंधयुक्त वायू जोपर्यंत फिरतो तेथे दिशा व उपदिशा पावन होतात व उद्भिज, स्वेदज, अंडज आणि जरायुज या चार प्रकारच्या प्राणांचा उद्धार होतो.
पवित्र चरणामृत सर्व पापांचा नाश करणारे असते. सर्व रोग नष्ट होतात. अकाली मृत्यूपासून दूर ठेवले जाते. अशा प्रकारे चरणामृत सर्व पातकांचा नाश करतं. पूजा झाल्यावर सूर्याला अर्घ्य दिलं जातं. स्नान झाल्यावर किंवा पूजा झाल्यावर हे अर्घ्य देण्याची आपली परंपरा आहे आणि त्याचे फार महत्त्व आहे. सूर्य हा आहे जो सर्व ग्रहांचा देवता मानला जातो, स्वामी आहे. प्रत्यक्ष देवाने सूर्याला स्वीकारले आहे. सूर्य काळाचा नियामक आहे. हिंदू संस्कृतीत अर्घदान म्हणजे पाणी देणे. समोरच्या प्रती श्रद्धा व आस्थेचे हे प्रतीक मानले जाते. अर्घ्य दिल्याने जीवनात संतुलन होते. अर्घ्य देताना सूर्याची नावे, जे 12 नावे आहे ती नावे घेतली जातात आणि शास्त्राप्रमाणे सकाळी स्नान झाल्यानंतर पूर्वेकडे तोंड करून सूर्याला अर्घ्य द्यायला असं व्हावे आणि संध्याकाळी पश्चिम दिशेकडे तोंड करून सूर्याला अर्घ्य दिले जाते. पाणी सूर्यकिरणात मिसळून रोगरूपी राक्षसांचा नाश करते. अशा प्रकारे जे पाणी खाली पडतं ते सूर्यकिरण त्याच्यावर पडतात आणि त्याचा रोग नाश होतो. गंगाजलाचं पण पूजेमध्ये फार महत्त्व आहे. गंगाजळ आपल्या हिंदू धर्मात गंगाजल अत्यंत पवित्र मानले जाते. पुराणानुसार गंगेचा प्रादुर्भाव श्री विष्णूंच्या पायापासून झालेला आहे. त्यांच्या पायापासून त्यांचा गंगा अवतरली आहे. गंगा त्यांच्या अंगठ्यातून निघालेली आहे, म्हणजे ते विष्णूचे चरणामृत मानले जाते. चरणामृताची विशेषता शास्त्रात अशी सांगितली आहे, अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम विष्णू चरणोदक पादम पात्वा पुनर्जन्म न लभ्यते. अर्थात विष्णूचे चरणोदक घेतलेला माणूस अकाली मृत्यूच्या भयातून मुक्त होतो. त्याच्या सर्व शारीरिक, मानसिक आणि आत्मसंबंधी व्याधी नाश होतात. तसेच शरीर त्यागानंतर तो जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होतो. गंगाजल भांड्यात ठेवावे, त्याला कीड कधीच लागत नाही. याचे कारण म्हणजे गंगा गोमुखातून येते व मार्गात असणारा अनेक खनिज व जडीबुटीचा रस स्वतः आत्मसात करते. म्हणून सामान्य वाटणारे गंगाजल अमृतासमान गुणाचे आहे. म्हणूनच मरणासन्न अवस्थेत त्या व्यक्तीच्या तोंडात 4 थेंब गंगाजलाचे टाकले जाते, जेणेकरून त्याला मुक्ती मिळून तो वैकुंठात जातो. अशा प्रकारे गंगाजलाचे महत्त्व आहे. आज आपण पूजेमध्ये जे विड्याची पानं वापरली जातात किंवा विड्याच्या पानाचा काय महत्त्व आहे, पाण्याचं काय महत्त्व आहे, अमृत चरणामृताचं काय महत्त्व आहे, आचमन, अशा प्रकारे या विविध विषयावर थोडे आपण चिंतन केलेलं आहे. आपणास आवडल्यास आपण कृपया कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला अधिकाधिक सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम श्रीराम.